नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना नेते उदय सामंत यांनी जालन्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. अवकाळी पावसामुळे जालन्याचं द्राक्ष हब अशी ओळख असलेल्या कडवंची गावातील द्राक्ष बागाचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी उदय सामंत यांनी फोनवरून संवाद साधत विचारपूस केली आहे. दरम्यान नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊ असं सांगत आम्ही तुम्हाला मदत मिळवून देऊ असं आश्वासन सामंत यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलंय.
साहेब, आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर आलो आहे. साहेबांचा फोन आला होता सकाळी की सगळ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करा म्हणून.
हो हो
तर इथं बरेचसे शेतकरी आहेत.
हो हो हो.
आता द्राक्ष बागेत आहे साहेब आम्ही सध्या.
हे हे इतकं पहिल्याच पावसामध्ये नुकसान झालं सर.
हा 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 हा. नाही, मला भाऊ आता बोलले, आता आता भाऊ बोलले आम्ही चार वाजता शिंदे साहेबांना भेटणार आहोत.
सध्या फ्लोर हां हां
आम्ही दोघं मिळून शिंदे साहेबांना सांगू बाबा असं असं झालेलं आहे, ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना पंचनाम्याचे आणि सगळ्या गोष्टीचे आदेश. हा.
सध्या फ्लोरिंग अवस्थेत असताना साहेब हे पहा, एकदम म्हणजे बारीक बारीक अवस्थेत असताना गळ झालेली आहे सगळी आता.
हो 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 हो.
आमच्या भाऊला कृषी कृषीपद द्या साहेब.
नाही, आम्ही जातो. नक्की
आमचे भाऊ आमच्याकडे लक्ष ठेवते.
मंत्रीपद द्या म्हणा फक्त.
कृषी मंत्री पद द्या आमच्या भाऊला, एवढं ध्यान करून सांगतो तुम्हाला.
नक्की नक्की भाऊनी भाऊ. हो हो.
आणि हे माझी नुकसान जे आहे तर हे आज तीस टक्क्याच्या पुढे धकलेली आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
अजून आठ दिवस पाणी दाखवते, मग काय होईल ते खरं आम्ही आज मारणार आहे.
पुरं सडं होणार आहे साहेब ते.
नाही, नुकसानीच्या बाबतीमध्ये ना आम्ही चार साडेचार नंतर स्वतः शिंदे साहेबांना जाऊन भेटतो आणि तुमची व्यथा आहे ती सगळी सांगतो. हा.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.